या समितीला ठरवून देण्यात आल्या आहेत. राज्य शासन राज्याची संस्कृती परंपरेला महत्त्व देऊन काम करत आहे. शेतकऱ्यांच्या दृष्टीनं बैलपोळा या उत्सवाला अतिशय महत्त्व आहे आणि त्यामुळे शहरी नक्षलवाद संपविण्यासाठी पोळ्यासारखे पारंपरिक सण उत्सवात साजरे होणे आवश्यक आहे, असं प्रतिपादन राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी केलं आहे. वर्धा इथल्या शहीद भगतसिंग मैदानावर काल रामनगर पोळा उत्सव समितीच्या वतीनं भव्य बैलपोळा उत्सव आणि उत्सव कृषी संस्कृतीचा या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. वर्धा जिल्ह्यातील सांस्कृतिक परंपरा जपण्यासाठी सांस्कृतिक भवन तयार करण्यासाठी 25 कोटी मंजूर करण्यात येत असल्याचं सांगून शास्त्रज्ञ स्वर्गवासी जयंत नारळीकर यांच्या नावाने लवकरच वर्धा इथं विज्ञान संग्रहालय उभारण्यात येईल, असं आश्वासन मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी दिलं आहे.
भारतामध्ये पर्यावरण आणि प्राणी यांचा नितांत आदर ठेवून स्वतःचं जीवन आणि जीवन जगण्याची पद्धती विकसित केली आणि जगाला कोणी दाखवली असेल तर ती आपल्या महाराष्ट्राने दाखवलेली आहे. संत ज्ञानेश्वरांचा 750वा जयंती सोहळा अतिशय दिमाखाने देशभर आणि विदेशात पण करतो आहोत. आणि संत ज्ञानेश्वरांचा सगळं साहित्य, संस्कृती अभ्यास केली तर लक्षात असं येतं, आपली संत परंपरा नेहमी सांगते की जो जे वांछील तो ते लाहो, प्राणी जात प्राणी मात्राला सुद्धा जे जे इच्छित हवं ते मिळालं पाहिजे. या संस्कृतीचे आपण पूजक आहोत.
गणेशोत्सवाच्या सणाच्या